मंडळी, आता आपला प्रवास सुरू होते पुढे. आताच आपण दर्शन घेतलेलं आहे. आता आपण चाललोय मातेच्या भवनात, म्हणजे श्री वैष्णव मातेच्या दर्शनासाठी. आता आम्ही आहोत त्रिकुट पर्वतावर आणि श्री वैष्णव मातेच्या दर्शनाचा आमचा हा अनुभव खूप छान चाललेला आहे. अतिशय सुंदर आणि खूप छान अशी जागा आहे.
तर मी जितू स्वागत करतोय तुम्हा सर्वांचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल स्टोरी ऑन रोडमध्ये. तर वैष्णवी मातेच्या यात्रेचा हा तिसरा भाग मी तुमच्यासाठी घेऊन आलोय.
येथून मातेच्या भवनात जाण्यासाठी रस्ता आहे. तर आम्ही चाललोय पुढे पुढे. मस्त आमचा असा एन्जॉयमध्ये प्रवास सुरू आहे भवनापर्यंतचा. आताच आम्ही अर्धकुमारी मातेचं दर्शन घेतलेलं आहे आणि एकांशला पहा किती खुश आहे तो. मित्रांनो, नॉनस्टॉप तो चालतोय आणि त्याचा उत्साह पा-, पाहून आम्हाला सुद्धा एनर्जी येते.
पौराणिक कथेनुसार वैष्णवी मातेचा जन्म दक्षिण भारतातील रत्नाकर सागर यांच्या येथे झाला. लहानपणी आईचे नाव त्रिकुटा होते. त्यांचा जन्म भगवान विष्णूच्या वंशात झाला, त्यामुळे त्यांचे नाव वैष्णवी पडले. माता वैष्णवी देवीने मानव जातीच्या कल्याणासाठी त्रेतायुगात माता पार्वती, सरस्वती आणि लक्ष्मीच्या रूपात एक सुंदर राजकन्येचा अवतार घेतल्याचे सांगितले जाते. त्यांनी त्रिकुटा पर्वतावर तपस्या केली. नंतर त्यांचे शरीर महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीन देवी शक्तीच्या सूक्ष्म रूपात विलीन झाले.
भगवान श्रीरामाने कलियुगात माता वैष्णवी देवीसोबत विवाह करण्याचे वचन दिले. असं म्हणतात की भगवान श्रीरामाने माता वैष्णवी देवीला वचन दिले की कलियुगात कल्की हा अवतार घेईन तेव्हा मी तुमच्यासोबत विवाह करीन. भगवान श्रीरामाने त्रि देवी त्रिकुटाला सांगितले की मी या अवतारात एक पत्नी व्रत राहण्याचे वचन घेतले आहे आणि माझा विवाह सीतासोबत झालेला आहे, म्हणून मी आपल्यासोबत विवाह करू शकत नाही. देवी त्रिकुटाने खूप विनंती केली तेव्हा श्रीरामाने सांगितले की लंकेहून परत येईन तेव्हा तुम्हाला भेटण्यासाठी जरूर येईन आणि तेव्हा तुम्ही जर मला ओळखलं तर मी सोबत तुम्हाला घेऊन जाईन. श्रीरामांनी आपल्या वचनाचे पालन केले. जेव्हा श्रीरामाने रावणाचा वध करून लंका जिंकली आणि सीतेमातेला सोडून अयोध्याकडे जात असताना देवी त्रिकुटा जवळ आले, परंतु भगवान श्रीरामाने वेगळेच वेश धारण केले होते. तेव्हा देवी त्रिकुटा श्रीरामांना ओळखू शकली नाही. तेव्हा त्रिकुटाचे दुःख दूर करण्यासाठी श्रीरामांनी सांगितले की आपण त्रिकुट पर्वतावर एक दिव्य गुफा आहे आणि त्या गुफेत तीनही महाशक्ती महालक्ष्मी, महासरस्वती, महाकालिका पिंडी स्वरूपात तेथे विराजमान आहेत. आपण त्यांच्या गुफेत जाऊन माझी प्रतीक्षा करा. मी कलियुगात जेव्हा कल्की या अवतारात येईन तेव्हा आपणासोबत विवाह करीन. तोपर्यंत महावीर हनुमान आपल्यासोबत राहतील आणि आपली सेवा करतील. धर्माचं रक्षण करण्यासाठी आपली सहायता करतील. धर्माचं पालन करणाऱ्या भक्तजनांना त्यांच्या मनोकामना पूर्ण करा. भगवान श्री रामाच्या आदेशानुसार माता वैष्णवी देवी ह्या त्रिकूट पर्वतावर आली. श्रीधर हा ब्राह्मण पुरोहित होता. श्रीधर आणि त्याची पत्नी माता वैष्णवी देवीचे परमभक्त होते. एकदा श्रीधरला स्वप्नात भंडारा करण्याची आज्ञा मिळाली, पण श्रीधरची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. त्यामुळे त्याला कार्यक्रमाची काळजी वाटू लागली आणि रात्रभर चिंतेत काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटेपासून लोक तेथे प्रसाद घेण्यासाठी येऊ लागली. त्यानंतर त्यांनी पाहिले की वैष्णवी देवीच्या रूपात एक लहान मुलगी त्यांच्या झोपडीत आली आणि तिने श्रीधरसोबत भंडारा तयार केला. तेथे भैरवनाथाला देखील आमंत्रण दिले होते, म्हणून भैरवनाथ भंडारा घेण्यासाठी आला होता. प्रत्येक जण प्रसादाचा लाभ घेत होते. लोकांची संख्या वाढत होती. प्रसाद कमी पडू लागला, घरातील जागा कमी पडू लागली, परंतु मातेच्या कृपेने प्रसादाचे प्रमाण वाढू लागले, घराची जागा देखील वाढू लागली.
हा सगळा प्रकार भैरवनाथ पाहत होता. त्यांनी त्या मुलीकडे मांस आणि मदिराचे मदिराचा आहार मागितला. तेव्हा त्या मुलीने त्याला खडसावून सांगितले की हा एका ब्राह्मण घराचा प्रसाद आहे, येथे तुम्हाला कुठल्याही मांस किंवा मदिराचा प्रसाद मिळणार नाही आणि कुठल्या तरी जिवंत प्राण्याचा जीव घेऊन भूक मिटवणे हे योग्य नाही. तेव्हा भैरवनाथाला त्या मुलीचा राग आला आणि तो म्हणाला, तू आहेस कोण, काय चाललंय तुझं? हे विचारण्यासाठी तो रागाने तिच्या जवळ गेला आणि तिला पकडू लागला आणि तेवढ्यात ती मुलगी अदृश्य झाली. हे पाहून भैरवनाथाला संताप आला आणि तो देखील त्या मुलीच्या पाठीमागे अदृश्य झाला. ती बालकन्या माता वैष्णवी देवीच्या रूपात बदलली आणि आकाशमार्गाने जाऊ लागली. भैरवनाथ देखील मातेच्या पाठी होता. भैरवनाथ मागोमाग येतोय की नाही हे जाणून घेण्यासाठी आदिशक्तीने मागे वळून पाहिले तर माता जिथे उभी होती तिथे तिच्या पायाच्या खुणा होत्या. आज ते स्थान चरण पादुका मंदिर म्हणून ओळखले जाते. तिथे आजही मातेचे पाय दिसतात. तेव्हा आदिशक्तीच्या रक्षणासाठी हनुमानही पोचले होते. त्यावेळी हनुमानाला तहान लागली तेव्हा मातेने धनुष्याने डोंगरावर बाण मारून पाण्याचा प्रवाह बाहेर काढला आणि त्या पाण्याने आपले केसही धुतले. त्या प्र पाण्याचा प्रवाह म्हणजेच बाणगंगा म्हणून ओळखला जातो. त्यानंतर माता एका गुहेत गेली आणि तिथे नऊ महिने तपस्या करू लागली आणि हनुमानाने त्या गुहेबाहेर पहारा ठेवला. आजही गुहा अर्धकुमारी, अर्धकुवारी आणि गर्भार्जुन म्हणून ओळखली जाते.
मित्रांनो, इथे वरून दगड कोसळण्याची भीती आहे, म्हणून इथे जास्त वेळ थांबणं धोकादायक आहे. तर तुम्ही कधी आलात तर जास्त वेळ इथे थांबू नका, अशी सूचना सुद्धा त्या फलकावर दिलेली. मंडळी, आपण पाहतोय श्री वैष्णवी देवी मंदिराचा हा पहिला व्ह्यू जो इथून दिसतोय. खूप सुंदर असा हा समोरचा व्ह्यू आपण पाहतोय. माता भवन आपण पाहतोय आणि तिथेच आपल्याला अजून जायचं आहे. तर एक किलोमीटरचा रस्ता अजून आपल्याला जायचा आहे बघा इथून. आणि जवळजवळ आपण पोचलोय माताच्या दरबारात. चला तर पुढे जाऊया.
तर मंडळी, आम्ही पाच वाजता सुरू केलेला हा गड चढण्यासाठी आणि आता आम्ही जवळजवळ मातेच्या दरबाराजवळ पोचतोय. तर एकांश, कसं वाटते? थकलास काय? हो, थकणारच. हेमंगी सुद्धा थकलेली आहे. पण आता कसं वाटते जर माताचं आपल्याला भवन दिसते इकडे? हा, तर आपल्यासोबत जानू सुद्धा आहे. काय जानू, कशी हालत आहे? पहिल्यांदा इतका मोठा गड चढतेस, काय वाटते?
आवडले आवडले खूप आवडले, पण थकवा जाम झाला.
आता समोरच आपल्याला देवीचं ते भवन दिसते आणि सुंदर असा नजारा आपण पाहतो. काय वाटते ते बघून?
चांगलं वाटते जरा, मन फ्रेश हे झालं.
मनाला काय वाटते? कधी येईल कधी येईल असं चालले तर मनात, आणि शेवटी मातेचं भवन आपल्याला समोरच दिसते. पहा देवीच्या मंदिराचा हा व्ह्यू. जो मी व्ह्यू मित्रांनो इतरांच्या मोबाईलनं यूट्यूबवर फोटोने पाहिला, आज मी स्वतः इथे पोचतोय, त्याबद्दल खूप आनंद होतोय आणि देवीचं कोटी कोटी आभार मानतोय की त्या माताने इथे मला व्यवस्थित आणलेलं आहे. आणि असंच आमचं दरवर्षीसुद्धा आमचा जर मनात असलं तर आम्ही इथे येण्याची इच्छा बाळगू, जर माताची कृपा असली तर. तर चला जाऊया मित्रांनो मंदिरात.
तसेच भोजनालयसुद्धा श्राईन बोर्डतर्फे इथे उपलब्ध आहेत, जेथे आपण कमीत कमी दरात जेवू शकता, चाय नाश्ता करू शकता आणि आपला प्रवास सुखाने करू शकता. पुढे भैरवनाथाला आदिशक्ती संदर्भात माहिती मिळाली आणि तो त्या गुहेजवळ पोचला. तेव्हा भैरवनाथाचा एका साधूशी वाद झाला. साधू म्हणाले की जिला तू मुलगी समजत आहेस ती आदिशक्ती भवानी माता आहे, तुम्ही त्यांचा पाठलाग सोडा. भैरवनाथाने हे ऐकले नाही आणि भैरवनाथांना गुहेत प्रवेश करताना पाहून हनुमानाने भैरवनाथांशी युद्ध केले. प्रतिदीर्घ युद्धानंतर माता वैष्णवीने दुर्गा मातेचे रूप घेऊन भैरवनाथाचा वध केला.
भैरवनाथाला मारल्यानंतर त्याला आपल्या चुकीचा पश्चाताप झाला आणि त्याने मातेजवळ क्षमा मागितली. मातेने भैरवनाथाला क्षमा केली आणि सांगितले की जोपर्यंत माझ्यानंतर भक्त तुझे दर्शन घेत नाही तोपर्यंत माझे दर्शन पूर्ण होणार नाही. मातेचे परमभक्त श्री श्रीधर यांनी मातेचे मंदिर शोधून काढले आणि आजही श्रीधरांचे वंशज मातेची सेवा करत आहेत.
मंडळी, आपण पाहतोय केबल कार आणि ही भैरवनाथांच्या दर्प दर्शनासाठी जाण्याकरिता आहे आणि पर पर्सन एक माणसाचे शंभर रुपये घेतले जातात. आपण जे तिकीट काढतायत त्याच तिकिटाने आपण पुन्हा परत येतोय, तर ते तिकीट सांभाळून ठेवायचं आहे. हा पहा व्ह्यू रोपवेचा.
मित्रांनो, खूप छान असा प्रवास चाललाय आणि आम्ही दर्शन घेतलेलं आहे मातेचं. तेथे मोबाईल घेऊन जाण्यास किंवा इतरही कुठलीही वस्तू मातेच्या मंदिरात, मातेच्या त्या गुहेत घेऊन जाण्यास परवानगी नाही. तर तुम्हाला फक्त मातेसाठी प्रसाद व पैसे जर तुम्ही घेऊन जातायत तर ती परवानगी आहे, परंतु कुठलीही वस्तू इतर तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. बाजूलाच तुम्हाला लॉकर रूम आहे, तेथे तुम्ही आपल्या ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत, ते सुद्धा विनामूल्य ही सेवा आहे.
मंडळी, इतकं चढण चढल्यानंतर जी पायाची हालत होते आणि आता आम्ही जस्ट उतरलोय आणि अजूनही खूप उतरायचं आहे. बघा आम्ही काय करतोय, हे बघा सर्वजण इथे मालिश करतायत पायाचं आणि पन्नास रुपयामध्ये पंधरा मिनिटं आपल्याला इथे बसायला मिळतात आणि मस्त असं मालिश इथे पायाला होते.
तर मित्रांनो, अतिशय छान असा अनुभव होता माझा. इथे येऊन मातेचं दर्शन घेतल्यानंतर माझ्या आयुष्याचं सार्थक झालेलं आहे. खरंच खूप छान अनुभव होता माझा इकडचा. तर आपली सिरीज अशीच सुरू राहणार आहे. अद्याप भरपूर आपल्याला इथे काही ना काही पाहायचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. आणि काही कारणास्तव आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर मित्रांनो लाईक आणि शेअर करा.
तुम्ही मित्रांनो अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि मला सहकार्य करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत प्रथम पोचतील. तर मग मित्रांनो, आतापुरता मी इथेच थांबतोय. भेटूया या सिरीजच्या नवीन भागात. तोपर्यंत जय माता दी.